बक्याडॉन बस नाम ही काफी है. लेका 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 हा काय मैदान झालं, एक नंबर मैदान झालं, एक नंबर मैदान झालं. आणि या मैदानातील एक नंबरचा मानकरी झाला आपल्या सगळ्यांचा लाडका, आतापर्यंत ज्याला आपण दशम hindkesari म्हणत होतो, पण आता 11 वेळा hindkesari किताब स्वतःच्या नावावर करणारा ते म्हणजे एकमेव या बैलगाडा क्षेत्रातील बैल म्हणजे bakasur बक्याडॉन. आणि त्याला साथ दिली ती म्हणजे चिक्या. बक्या आणि चिक्या जोडगुडी असली जुळली, असली जुळली गेल्या गाल्या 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 का गटाला बी सुट्टा निकाल, सेमीफायनलला बी सुट्टा निकाल आणि फायनलला सुट्टा म्हणजे सुट्टा म्हणजे सुट्टा निकाल घेतच बक्यानं आणि चिक्यानं आपलं वर्चस्व कायम ठेवलं. आणि खऱ्या अर्थानं बक्या संपला नाही आणि तो कधी संपणारही नाही. आज त्यानं पुन्हा एकदा सिद्ध केलं. म्हणजे गाडी जेव्हा मधनं लागली तेव्हाच म्हणलं की निकाल आपलाच आहे आणि झालंही तसंच. निकाल घेतला बक्यानं आणि चिक्याने, तीही सुट्टा. चांगली चांगली मातबर बैल होती, mathur होता, शिरसवडीची रायफल होती, गोटचा sarja होता, भुंगा होता, असे एक ना अनेक मातबर बैल होती ज्यांच्यामधनं फायनलचा हा फेरा रंगणार होता आणि तो रंगलाही. आणि नुसता रंगला नाही तर त्यात त्यानं सिद्धही करून दाखवलं बकासूरनं की जीत एक परिणाम नाही, हमारी आदत है. म्हणजे जिंकणं हा एक परिणाम नाही, ते तरी माझी सवय आहे. आणि नक्कीच आपण असं वारंवार म्हणतो की बकासूरची सवय झालेली आहे जिंकणं. खऱ्या अर्थानं मैदान जबरदस्तरित्या पार पडलं आणि पारदर्शीरित्या मैदान पार पडलं. हे माळशिरसचं जुना पोळा hindkesari मैदान खऱ्या अर्थानं. त्यामुळे नक्कीच या मैदानाच्या आयोजकांना असेल, संयोजकांना असेल, जेवढी कमिटी होती त्या सगळ्यांचं मनापासून अभिनंदन करावं वाटतं. आणि तेवढंच अभिनंदन समालोचकांचं, जेवढं एवढं मैदान सुपर फास्ट आणि व्यवस्थितरित्या पार पडलं आणि उजेडा सट्टा फायनलचा फेरा एक नंबरमध्ये पार पडला. खऱ्या अर्थानं आनंद गगनात मावना झाला असं म्हटलं तर अवघड ठरणार नाही. म्हणजे जेव्हा आपण काल पायरा सांगितला होता तेव्हा असं म्हटलं होतं की बक्या आणि चिक्या हा जे जुडगळी जेव्हा जेव्हा एकत्र आली तेव्हा काहीतरी वेगळी धमाल कमालच केलेली आहे. आणि तसंच आज पण आपल्याला मैदानात बघायला मिळालं. म्हणजे मागच्या काही जेव्हा 7-8 मैदानात त्याला बकासूरला सेमीतनं घरी जावं लागत होतं त्यावेळी खूप सारे ट्रोलर्स होते. कारण तर कुठल्याच बैलाला ट्रोल करायला नाही पाहिजे, पण काही ट्रोलर्स होते जे बक्याला ट्रोल करत होते. पण कातरखटावच्या मैदानामध्ये सर्जासोबत पळून त्यानं कमबॅक केला, तो नुसता कमबॅक केला, नुसत्या झाले ह्या आजच्या मैदानामध्ये तर मग त्यानं काय धमाकाच केला आणि hindkesari किताब पुन्हा एकदा 11 वेळा hindkesari किताब स्वतःच्या नावावर करून घेत या बैलगाडा क्षेत्रामध्ये एक वेगळा इतिहास स्वतःच्या नावावर करून घेतला. बाकी आणि चिक्या जोडी कशी पळाली ती कमेंट करून नक्की सांगा. आणि माझा तर आनंद गगनात मावून झालाय, पण तुमची कमेंट नाही थांबली पाहिजे असं माझं वैयक्तिक मत आहे. बक्या आणि चिक्या, राम राम.